कन्हान नदी पुलावरील महामार्गावर गड्डे पडून सळाकी बाहेर आल्या असून विद्युत स्ट्रीट लाईट बंद असल्यानं मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. नवनिर्मित कन्हान नदी पुलाच्या उद्घाटनानंतर कित्येकदा महामार्गावर खड्डे पडून विद्युत स्ट्रीट लाईट बंद पडले होते. महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी व प्रशासनाने तात्पुरते गड्डे बुजवून लिपापोती केली व विद्युत दुरुस्ती करून बंद पडलेली स्ट्रीट लाईट सुरू केले होते. अधिकाऱ्यांचा आणि नगरपरिषद प्रशासनाच्या भोंगळ कामामुळे वारंवार समस्या निर्माण झाली आहे. ही कधी सुटणार असा प्रश्न नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे. पुलाच्या उद्घाटनानंतर buses, travels, truck, four wheeler, two wheeler असे अनेक वाहनांचे मोठ्या प्रमाणात आवागमन सुरू झाले आहे. दररोज सकाळपासून रात्रीपर्यंत हजारोच्या संख्येत वाहनांची वर्दळ सुरू असते. नदी पुलावर लागलेले स्ट्रीट लाईट मागील काही दिवसांपासून बंद पडले आहे आणि आता महामार्गावर गड्डे पडून सळाकी बाहेर आले आहे. त्यामुळे वाहन चालकांना पुलावर मोठा त्रास सहन करावा लागत असून अशावेळी जर मोठा अपघात झाला तर जिम्मेदार कोण? नगर परिषद प्रशासन या राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी, असा प्रश्न निर्माण झालाय. पुलावर मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढल्यानं कन्हान नगर परिषद प्रशासनाने व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी या भीषण समस्याला गांभीर्यानं घेत महामार्गावर पडलेले गड्डे तात्काळ बुजवून बंद पडलेले स्ट्रीट लाईट सुरू करावं अशी मागणी जागृत नागरिकांच्या वतीनं चर्चेतून समोर येत आहे. Garja Maharashtra twenty four news के बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.